घरात जर हे 6 संकेत मिळत असतील तर तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि ती तुमच्या घरात निवास करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घरामध्ये आल्यानंतर मन प्रसन्न होत असेल, सकारात्मकतेचा अनुभव होत असेल तर तेव्हा आपण समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये कुलदेवी तिचा वास आहे. त्याचबरोबर आपल्यावर कुलदेवीचा आशीर्वाद देखील आहे. घर एकदम सुगंधित केल्यासारखं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्यावर आपली कुलदेवी प्रसन्न आहे हे समजावे. मित्रांनो, प्रत्येकाची कुलदेवी ही वेगळी असते. कुलदेवीला वर्षातून एकदा जाणे खूप महत्त्वाचे असते, कारण आपल्याला कितीही अडचणी आल्या तर आपल्याला तीच बाहेर काढत असते. काही जणांना कुलदेवी कोण आहे हे देखील माहीत नसतं, तर त्यांच्या जुन्या काही नातेवाईकांना हे माहीत असेल तर त्यांनी त्यांच्याकडून ते जाणून घ्यायचं आहे. तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि ती तुमच्या घरात वास करते. कोणती लक्षणे आहेत, कोणते संकेत आहेत ते जाणून घेऊ, पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. चला तर मग जाणून घेऊया पुढचे संकेत. 2. कुलदेवी कायम आपल्यावर प्रसन्न असते, कारण आपण घरामध्ये प्रत्येकाचा आदर करत असतो, मिळून मिसळून देखील आपण राहत असतो, प्रत्येक गोष्टींमध्ये एकमेकांचा विचार करत असतो. ज्या घरामध्ये गृहकलह म्हणजेच कधीही एकमेकांसोबत भांडण होत नाही, कलम होत नाही, ज्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुष देखील स्त्रियांना मान देतात, त्यांना अजिबात कधीही तुच्छ लेखत नाहीत. ज्या घरातील मुलांचे विवाह विना अडथळा पार पडले आहेत, त्यांचे संसार सुखाचे झाले आहेत, त्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद भक्कम आहे आणि त्या घरात कुलदेवी वास करत आहे हे समजून जावे. 3. ज्या घरातील कर्ते पुरुष असतात किंवा कर्ती व्यक्ती असते ती प्रत्येक निर्णय कुलदेवीच्या कृपेने योग्य घेत असते आणि त्यामुळे कुटुंब सुख आणि समृद्ध होत असतं. घरामध्ये कोणत्याही चांगल्या गोष्टींमध्ये बाधा येत नाही आणि हेच लक्षण आहे की कुलदेवी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. ती प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशस्वी होण्यासाठी सहाय्य करते आणि तुमची व तुमच्या घरातील सदस्यांची प्रगती विना अडथळा होत राहते.
4. घरामध्ये नेहमी शांततेचं वातावरण असेल तर घरामध्ये कुलदेवीचं वास्तव्य आहे. घरातील व्यक्ती एकमेकांशी जर प्रेमाने वागत असतील, एकमेकांना साथ देत असतील, एकमेकांचा सन्मान करत असतील तर त्या घरातील लोकांमध्ये एकोप्याची भावना दृढ होते आणि हे फक्त तुमच्या कुलदेवीच्या आशीर्वादामुळेच शक्य होते. तेव्हा कुलदेवीच्या नावाचा जयघोष केला पाहिजे आणि तिची सेवा केली पाहिजे, ज्याने ती कायम घरात वास करेल. 5. घरावर जर अचानक काही संकट आले आणि काहीच मार्ग दिसत नाही अशी परिस्थिती असतानाही अचानक कुणीतरी येऊन तुमची मदत करत असेल आणि तुम्हाला त्या संकटातून अलगद बाहेर काढत असेल तर ती तुमची कुलदेवीच आहे हे समजून घ्या. तिची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर आहे. 6. वर्षातून एकदा नक्की सहपरिवार कुलदेवीच्या दर्शनाला जावे, तिची ओटी भरावी आणि तिचा आशीर्वाद कायम कुटुंबावर राहावा यासाठी प्रार्थना करावी. रोज घरातील व्यक्तींकडून कुलदेवीचं नामस्मरण, जप, पूजा केली जात असेल तर हे कुलदेवी तुमच्याकडून करून घेत आहे हे समजावे. तिचा वास घरात आहे आणि तिच्या आशीर्वादाने सर्व काही चांगलेच होणार आहे असा विश्वास बाळगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.